Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं की सांगितलं होतं की सोयाबीनचा भाव वाढणार आहे पाच हजार तीनशे, परंतु आता सोयाबीनचे भाव वाढलेले आहेत आणि हमी भावापेक्षा अधिक दर झालेला आहे. तर हा सोयाबीनच्या हमी भावाविषयी आणि सध्या स- चालू भाव काय आणि याचा पुढे नंतर किती भाव असू शकतो याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर सोयाबीनचे शेतकरी असाल तर तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सोयाबीनविषयी किंवा इतर शेतीविषयी सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर ते सोयाबीनचे भाव वाढलेले आहेत सध्या तरी आणि हमी भावापेक्षा अधिक दर सोयाबीनला जर आपलं जर सोयाबीन चांगलं असेल तर अधिक दर मिळत आहे. याचं कारण असं की आपण पाहणार आहोत की सोयाबीनची जी आवक आहे ती आता जवळजवळ संपलेली आहे, म्हणजेच आवकच कमी होत असल्याने दरात चढ उतार होत आहेत. आणि जवळजवळ मार्केटमध्ये पाहायचं झालं तर पाच हजार तीनशे रुपये एवढा भाव होता. तर हा दर असाच टिकून राहिला तर बाजारातील आवक वाढेल असा अंदाज अडत्यांनी म्हणजेच मार्केटमध्ये चर्चा चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या की <clears throat> सध्या मार्केटमध्ये आता म सोळा हजार नऊशे पंधरा क्विंटल एवढी आवक झाली आहे आणि सर्वसाधारण पाच हजार एकशे पन्नास रुपये एवढा भाव होता. आणि तर कमाल दर सोयाबीनचा पाच हजार तीनशे अठ्ठावीस एवढा हमीभाव आहे आणि त्यापेक्षा बावीस रुपये अधिकचा दर सोयाबीनला मिळाला आणि सोयाबीनचा दर अजून वाढण्याची शक्यता आहे. तर जसं की तुम्हाला शेतकरी मित्रांनो जसं की सांगितल्याप्रमाणे की लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं होतं की सोयाबीनचे भाव हे पाच हजार तीनशेच्या वर वाढणार आहेत. अगदी तसंच एक केवळ तीन ते चार दिवसात बघा पाहायचं झालं तर मी सांगितल्यानंतर चार तीन ते चार दिवसात पाच हजार हा म्हणजेच हमी भावापेक्षा अधिक दर वाढलेले आहेत. आणि <clears throat> जे सूत्रधारांचे म्हणजे जे मार्केटमधले जे काही लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जवळजवळ फेब्रुवारी एंडपर्यंत साडेपाच ते सहाच्या घरात सोयाबीनचा भाव जाऊ शकतो. याचं कारण याचं कारण की जे इम्पोर्ट एक्सपोर्ट जे इंटरनॅशनल जे रेट आहेत ते सोयाबीन पेंड आहे ते आयात निर्यातीवर पण फरक पडू शकतो. आणि अस असंच त्या ॲग्रोवनच्या जे अधिकारी आहेत तर त्या ॲग्रोवनच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होते की सोयाबीन जवळजवळ फेब्रुवारीमध्ये सहा हजारच्या घरात जाऊ शकतं. तर आपल्याकडे जर सोयाबीन असेल तर आपण केवळ थांबून आपल्याला चांगला भाव मिळू शकतो. तर सध्या तरी सध्या तरी आपला हमीभावापेक्षा सोयाबीनचा भाव वाढलेलाच आहे हेही तुम्हाला माहीत आहे. सध्या आपण विकू शकतो सोयाबीन, परंतु जर तुम्ही जर अजून जरा वेळ काढलात तर तुम्हाला चांगला दर मिळू शकतो. तर अशी ही अपडेट आहे सोयाबीनविषयी. अजून जर कुठली अपडेट आली तर मी तुम्हाला लवकरात लवकर कळविण्याचं. दिलेली माहिती समजली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीनच्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.